सजा दो भरत भूषण सा, सजा दो भरत भूषण सा, मेरे सरकार आए, मेरे सरकार आए, मेरे घर श्याम आए, मेरे सरकार आए। लगे कुटिया भी दुल्हन सी, लगे कुटिया भी दुल्हन सी, मेरे सरकार आए, सजा दो भरत भूषण सा, मेरे सरकार आए। पखारो उनके चरणों को बहाकर प्रेम की गंगा, पखारो उनके चरणों को बहाकर प्रेम की गंगा, बहाकर प्रेम की गंगा। बिछा दो अपनी पलकों को, बिछा दो अपनी पलकों को, मेरे घनश्याम आए, सजा दो भरत आए। उमड़ आई है आंखें देख कर अपने बाबा को, फूल आए मेरी आंधी देख कर अपने बाबा को, देख कर अपने बाबा को। हुई रोशन मेरी गलियां, हुई रोशन मेरी गलियां, मेरे सरकार आए। सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं। लगे कुटिया की दुल्हन, लगे कुटिया की दुल्हन सी, मेरे सरकार आए। सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए।
श्री राधे श्री राधे श्री राधे श्री राधे श्री राधे।
श्री राधे श्री राधे श्री राधे श्री राधे. स्वर. हरी हरी ओम. नमामि सद्गुरुं शान्तो सच्चिदानंद विग्रहं पूर्णब्रह्म परानन्दो ईशमानन्दी वल्लभं. चिन्ता सन्तानहन्तारो यत्पादाम्बुजरेणवः स्वीयानां तान् निजाचार्यान् प्रणमामि मुहुर्मुहुः. यदनुग्रहतो जन्तु सर्वदुःखादि गोभवे तमहं सर्वदा वन्दे श्रीमद्वल्लभनन्दनम्. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. नमामि हृदये शेषे लीलाक्षीराब्धिशायिनो लक्ष्मीसहस्रलीलाभिर्सेव्यमानं कलानिधिं. चतुर्भिश्च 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 त्रिभिस्तथा षड्भिर्विराजते योऽसौ पञ्चदारदे मम. श्री गोवर्धननाथ भगवान की जय. श्री श्याम सुंदर यमुने महाराणी की जय. भजे व्रजैकमण्डनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं.
समस्त पापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं
सुपुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकम्
सुनादवेणुहस्तकम् अनङ्गरङ्गसागरं नमामि कृष्णनागरं नमामि कृष्णनागरं नमामि कृष्णनागरम्.
मनोजकर्णमोचनं
मोचनं विशाललोललोचनं विधूतगोपशोचनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रबाणदारणं नमामि कृष्णवारणं नमामि कृष्णवारणं नमामि कृष्णवारणं.
कदम्बसोमकुण्डलं
सुधातुगण्डमण्डनं प्रजागणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सगोपया सनन्दया सुखैकदायकं नमामि गोपनायकं नमामि गोपनायकं नमामि गोपनायकम्. सदैव पादपङ्कजं मदीय मानसे निजं दधानमुक्तमालकं नमामि नन्दबालकं समस्तदोषशोषणं समस्तलोकपोषणं समस्तगोपमानसं नमामि नन्दलालसं नमामि नन्दलालसं नमामि नन्दलालसम्.
भवतारकं
तारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमती किशोरकं नमामि चित्तचोरकं मृदुङ्गकान्तभङ्गिनं सदा सदालसङ्गिनं दिने दिने नवं नवं नमामि नन्दसम्भवं नमामि नन्दसम्भवं नमामि नन्दसम्भवम्.
गुणाकरं
करं सुखाकरं कृपाकरं कृपाकरं सुरविहीनकाननं नमामि गोपनन्दनं नवीनकोपणागरं नवीनकेलिलम्पटं नमामि मेघसुन्दरं तत्प्रभालसत्पथं तत्प्रभालसत्पथं तत्प्रभालसत्पथम्.
समस्तगोपनन्दनं हृदयमुजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसन्नभानुशोभनं नमामि आनन्दायकं बृन्दचारुसायकं रसालवेणुगायकं नमामि कुञ्जनायकं नमामि कुञ्जनायकं नमामि कुञ्जनायकम्। गोपिका मनो मनोज्ञतल्पशायिनं नमामि कुञ्जकानने प्रबुद्धवह्निपायिनं किशोरकान्तिरञ्जितं बृन्दजनसुशोभितं गजेन्द्रमोक्षकारिणं नमामि श्रीविहारिणं नमामि श्रीविहारिणं नमामि श्रीविहारिणम्।
यथा तथा यथा
यथा तथा तथैव कृष्णसत्कथा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयतां रमानिकाष्टकद्वयं जगत्पतेयः भवेत् नन्दनन्दने भवे भवे सुभक्तिमान् भवे भवे सुभक्तिमान् भवे भवे सुभक्तिमान्।
यः राधे गोविंद भजो गोविंद
गोविंद गोविंद
राधे गोविंद गोविंद
राधे गोविंद राधे गोविंद राधे गोविंद
राधे गोविंद गोविंद
राधे गोविंद राधे गोविंद।
भजो गोविंद भजो।
विदमेव गेह विदमेव जाव गोविंद दामोदर माधवे सदैव भज सुंदरा कृष्णस्य मनोहर समस्त भक्तार्त विनाश आणि गोविंद दामोदर माधवे. राधे गोविंद राधे गोविंद
राधे राधे गोविंद
राधे गोविंद राधे गोविंद भजो राधे गोविंद भजो गोविंद भजो राधे गोविंद भजो
राधे राधे गोविंद गोविंद राधे राधे गोविंद भज राधे गोविंद
जय जय
श्री राधे श्री राधे श्री राधे
नंदनंदन श्री श्यामसुंदराच्या ऐश्वर्य आणि माधुर्याचं वर्णन करणारी ही श्रीमद भागवत कथा सरिता कलकल निनादिनी आपल्या हृदयामध्ये ज्ञानज्योती उद्दीपन करणारी, भगवंताच्या करुणेचा नुलेप गंधवाहिनी आणि आपल्या या धगधगत्या धावत्या अतिशय वृक्ष झालेल्या जीवनामध्ये रस पूर्ण करणारी, रस आप्लावित करणारी जी कथा आहे ना, ज्या कथेचं आपण सगळ्या जीवाला खरं तर वेडच लागायला पाहिजे, कारण ही कथा नाही, ही यात्रा आहे. या कथेच्या माध्यमातून आपली सूक्ष्म चेतना त्या चैतन्यचित सृष्टीची यात्रा करून येते.
कितीही नकारात्मक जीव जरी असला तरी त्या नकारात्मक व्यक्तीला सकारात्मकतेने, आजकाल हे जरा जास्त शब्द व्यवहारामध्ये येते, निगेटिव्हिटी, पॉझिटिव्हिटी, तर हे जे शब्द आपल्या खूप जास्त वापरामध्ये येते. आमच्या लहानपणी तर आम्हाला डिप्रेशन, नकारात्मकता, निगेटिव्हिटी माहिती नव्हती काय आहे, कारण नाही तसा संदर्भ होता, नाही तसं वातावरण. एकमेकांच्या साह्याने एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, चांगला मार्ग एकमेकांच्या साह्याने सगळेजण धरायचे. आज जबरदस्ती का होईना पण मात्र चांगल्या अशा स्थानावरती आणून बसवावं लागत आहे. चला असो, स्वइच्छेने या, जबरदस्तीने या, माहिती आहे तुम्हाला जबरदस्ती केल्याही जात असेल की नाही यावं लागेल बरं कथेला, पण या कथेमुळे आयोजकांच्या जीवनामध्ये काहीतरी जबरदस्त झालं म्हणून ती जबरदस्ती तुम्हाला आहे की तुम्ही तो अनुभव घ्यावा. स्वामी विवेकानंदांचे गुरुदेव आहे ज्यांचं नाव आहे रामकृष्ण परमहंस, आणि श्री परमहंस रामकृष्ण प्रामुख्याने एकच गोष्ट सांगतात की अध्यात्म हा अनुभूतीचा प्रांत आहे. त्या दिवशी देखील मी सांगितलं, जीते मिले राम सो मोये मिले ना राम, लोहा माटी पा गया फिर पारस का क्या काम. इथे जीवनमुक्ती आहे, जिवंतपणे देवाला भेटायचं सांगितलंय. अहो लोह्याला म्हणजे लोखंडाला मातीमध्ये गाळल्यानंतर त्याच्यावरून किती पारस फिरवला तरी काय फायदा आहे काय? फायदा तर तेव्हा आहे, उपयोग तर तेव्हा आहे ज्यावेळेला लोह्याचा आणि परसाचा, परिसाचा स्पर्श हा अत्यंत स्पष्ट रूपात होईल तेव्हा. मग जिथे मिले राम सो मोये मिले ना राम, लोहा माटी पा गया फिर पारस का क्या काम. इहलोक, परलोक नंतर मिळेल, हा इहलोक साधायचा आहे आणि ते साधण्याकरता अत्यंत सुंदर सूत्र दिलेलं आहे, ती आहे हरिकथा. मी सत्य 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 सांगते, आमच्या जीवनाची साधना, आमच्या जीवनाची उपासना जर का काही असेल तर ती फक्त एक आहे, हरिगुण. प्रत्येकाची दीक्षा समान होत नाही बघा, गुरुदीक्षा प्रत्येकाला समान दिल्या जाऊ शकत नाही. मीराबाईंच्या जीवनामध्ये गुरुदीक्षा कशी दिली? मीराबाई कायम श्यामसुंदराला म्हणायच्या की देवा मी तुझ्याशी एवढी बोलते, एवढी गप्पा मारते आणि तू माझ्याशी एक शब्दही बोलत नाही.
आपल्या प्रियजनांनी एक शब्द बोलावं, आनंदाचे दोन चार देवाणघेवाण झालं की बरं वाटतं, दुसरं काय. म्हणून श्यामसुंदर, मी तुमच्याशी इतकी बोलते आणि तुम्ही माझ्याशी आहे की थोडंही बोलत नाही. त्यावेळेला नवीन नवीन रामचरितमानस उदयास आलं होतं, ते वाक्य श्री मीराबाईंना स्मरण झालं, गुरु बिन भवनिधि तरही न कोई. जोपर्यंत जीवनात गुरु नाही, जोपर्यंत जीवनामध्ये संत नाही, तोपर्यंत प्रभू बोलताय पण आपल्याला ती भाषा ते कळून येणार नाही, प्रभू काय बोलताय ते कळणार नाही, प्रभूशी बोलायचं असलं तरी बोलता येणार नाही. गुरु माध्यम बनतात. जीवाचा संबंध देवाबरोबर गुरु साधतात. श्री वल्लभाचार्य महाप्रभूजींचे एक शिष्य पंडित रामदास, एकदा त्यांच्याकडून एक चूक झाली. घरी ज्या गाईच्या शेणाच्या गौऱ्या थापून ठेवल्या होत्या त्या आपल्या पत्नीला म्हटले, अरे आपल्याकडे वैष्णव आलेले आहे, त्या चांगल्या चांगल्या गौऱ्या पाहून रस्त्यामध्ये जाळायला घेऊन नको जायला, म्हणून त्या गौऱ्या जरा बाजूला ठेव, वैष्णव उचलून नेतील. गुरुदेवांना वाईट वाटलं, महाप्रभूजींना वाईट वाटलं की अरे रामदास, वैष्णव गौऱ्यांची थोडी उपासक आहे, ते तर श्री भगवंताचे उपासक आहे, आणि थोडंफार नेलं वैष्णवांनी तर काय बिघडलं. पण मात्र हा अपराध आहे, वैष्णव अपराध. या कारणास्तव श्री महाप्रभूजींनी रामदासांचा त्याग केला. पंडित रामदासांचा त्याग जरी महाप्रभूजींनी केला असेल, पण मात्र पंडित रामदास जी गुरूंनी सांगितलं ते करायचे, अयोग्य भोजन करायचे नाही, आणि जे भोजन करायचे ते पहिले भगवत समर्पित करायचे, देवाला समर्पित करायचे. तर बाजारात जिलेबी दिसली, ती जिलेबी घेतली, समोर ठेवली, डोळे बंद केले आणि देवाला निवेदन केलं, देवा ग्रहण करा. इकडे महाप्रभूजी नैवेद्य दाखवत होते, त्या नैवेद्यामध्ये पटबंद केल्यानंतर नैवेद्य दाखवला, पटबंद केले, प्रार्थना केली, प्रभू भोजन स्वीकार केला करा. मग पट उघडले, म्हणजे ते पडदा उघडला, पाहतो तर भोजनामध्ये जिलेबी बनलेली नव्हती, पण त्या नैवेद्यात जिलेबी आली होती.
देवाला विचारलं, देवा अहो जिलेबी कुठून आणली, कोणी खाऊ घातली? म्हणे आहे ना तुझा तो भक्त रामदास, त्यांनी खाऊ घातली, त्याची स्वीकार केली. का स्वीकार केली? मी तर त्याचा त्याग केला. त्यावेळेला भगवंतानी उत्तर दिलं की गुरु जरी एखाद्या जीवाचा त्याग करेल, पण त्या गुरूंनी ज्या भक्ताला देवाबरोबर जोडलं, देवाला त्या भक्ताचा त्याग करता येत नाही, जरी गुरुनी केला तरी. देव त्याग करत नाही, देव त्याग करू शकत नाही, कारण गुरुनी जोडलेली असते ते. त्या त्या संबंधाला माध्यम गुरु असतात, त्या संबंधाला माध्यम संत असतात. आणि म्हणून निरंतर कृपा करणारे हे संत. ज्यावेळेला मीराबाईंच्या कानी आवाज पडला की गुरुतत्व नाही तोपर्यंत भगवंत बोलताय हे कळणार नाही, मीराबाई निघाल्या. त्यांच्या कानावरती हाक पडली की उद्या सकाळी प्रातःकाली जे कोणी संत येईल समजायचं ते तुमचे गुरु. आणि सकाळी कानावरती हाक पडली की बाईसा बाईसा काशीरा प्रसिद्ध संत रैदासजी पधार्याचे. ऐकल्यानंतर मीराबाई धावतच निघाल्या, सरळ चरणावरतीच पडल्या रैदासजींच्या, रविदासजींच्या. रैदासजींनी आपल्या हातातला इकतारा मीराबाईंच्या हाती ठेवला आणि मीराबाईला म्हणताय, बेटी हरी गुण गाना. झालं, झाली गुरुदीक्षा. काही वेगळा कान फुंकणे नाही, काही वेगळा उपदेश नाही, काही नाही, बस एकच, बेटी हरी गुण गाना, बेटी हरी गुण गाना. आणि गाया गाया हरी गुण गाया. मग मीराबाईंनी नित्य निरंतर प्रभूचंच गुण गायलं, भगवंताचं नाम गायलं. शुकदेवजी महाराज आज राजा परीक्षितापर्यंत निघाले. राजा परीक्षितापर्यंत शुकदेवजी महाराज केवळ आणि केवळ याकरता निघत आहे, कारण पांडवांच्या वंशाचं ऋण आहे. अहो यादवाचा राणा देखील पांडवा घरी सेवा करतो. पांडवांच्या वंशाचं ऋण घेऊन शुकदेव महाराज निघाले. आणि सगळ्यात महत्वाचं, राजा परीक्षित भक्त आहे. जिथे भक्त हृदय आहे त्या ठिकाणी भागवत गंगा वाहते. पहा बरं, तुमचं हृदय भक्त आहे म्हणून तर इतक्या दुरून इथे आलात, श्रद्धा सोबत घेऊन आलात. हृदयामध्ये श्रद्धा आणि विनम्रतेच्या आसनावरती भक्तीला विराजमान करून तुम्ही कथा ऐकत आहात.
भक्ती महाराणी कोणत्या आसनावर विराजमान होतात? भक्ती महाराणीचा पूर्ण शृंगार आहे. भक्ती महाराणी कोणतं कंगन घालतात, भक्ती महाराणी कशा प्रकारची गंध लावतात, तर भक्ती महाराणींना आसन कोणतं दिलं जातं तर ते विनम्रतेचं आसन असतं. जिथे विनम्रता आहे त्या आसनावरती भक्ती देवी विराजमान होतात. म्हणजे ज्याच्या हृदयात विनम्रता आहे त्याच्या हृदयात भक्ती विराजमान होतात, कारण त्याच्यात विनम्रता आहे. लक्ष आहे ना? आहे ना? आणि म्हणून तुमच्या हृदयातल्या या भक्तीने, त्या कळवळ्याने या ठिकाणी ही भागवती सरिता अनेक वर्षापासून वाहते. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे, छोट्या छोट्या सगळ्या मुली सोबत संपूर्ण मंगलाचरण बोलू लागतात, सोबत गाऊ लागतात, सोबत टाळ्या वाजवतात, आनंद घेतात. या कोवळ्या कळ्या माझी, मला या गोष्टीचा आनंद आहे की येणाऱ्या भविष्य काळामध्ये ही जी येणारी पिढी आहे, जी तुमच्या गावात हरिपाठ करते, जी तुमच्या गावामध्ये भजन पूजन याच्यामध्ये सहभाग घेतात, येणाऱ्या काळामध्ये अवश्य आपल्या गावामध्ये श्री संत गुलाबपुरी बाबांच्या संस्थानाच्या माध्यमातून अनेक भगवंताचे गुण गाणारे असे सुंदर वक्तव्य करणारे वक्ता तयार व्हावे, की कुणाच्या मुखात ग्रामगीता असावे, कुणाच्या मुखात ज्ञानेश्वरी असावे, कुणाच्या मुखात भागवत रामायण, तर कुणी नित्य निरंतर संतांचं कीर्तन करत राहावं. बघा, तुम्ही म्हणाल वक्तव्याची कमतरता नाही, भरपूर वक्ता या जगात आहे, भरपूर आहे. व्यक्तीची अभिव्यक्ती म्हणजे त्याचं वक्तृत्व आहे, आणि आपल्या वक्तृत्वामध्ये जर का अध्यात्म असेल, मग तुम्ही कोणत्याही फील्डमध्ये जा, मग भले तुम्ही समाजकारणी असू द्या, भले तुम्ही राजकारणी असू द्या, पण ज्याचा बेस अध्यात्म आहे त्याला.